बातमी आता महाविकास आघाडीची. येत्या आठ ते दहा दिवसात महाराष्ट्रातील मविआचं लोकसभा जागा वाटप ठरेल असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी म्हटलंय. तर तीस तारखेच्या मविआच्या बैठकीला Prakash Ambedkar देखील येतील अशी माहिती देखील पटोलेंनी दिली आहे. दरम्यान इंडिया आघाडी आता शिल्लक राहिली नाही अशी प्रतिक्रिया वंचितचे नेते Prakash Ambedkar यांनी दिली आहे.
तीस तारखेला आमची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये आमचे सगळे अलायन्स जे आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे, पत्रव्यवहारही झालेला आहे. येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागेच्या वाटपाचा जवळपास निर्णय होऊन जाईल. Prakash Ambedkar साहेबांसोबत आमचे प्रभारी साहेब बोलले, त्यांनी मान्य केलं. तीस तारखेला ते पण किंवा त्यांचे प्रतिनिधी मीटिंगला येतील.
आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. तेव्हा तीस तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्या बैठकीत जातील. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये इंडिया घटक म्हणून होता तो आता शिल्लक राहिला आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही.